जो न कभी थकते हैं, न कभी रुकते हैं, ऐसे ही लोग देश को बदलते हैं, देश का विकास करते हैं. उनका नाम है नरेंद्र मोदी. इसका हमें पूरा गर्व है, अभिमान है आणि आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान आहे. आज जगभरातले प्रमुख राष्ट्रपती असतील, राष्ट्राध्यक्ष असतील, प्रधानमंत्री असतील, कोणी मोदीजींना बॉस का सांग बॉस बोलतात, कोणी वाकून नमस्कार करतात, कोणी गळा भेट घेतात. हे कधी चित्र आपण पाहिलं नव्हतं. आणि म्हणून देशाची खऱ्या अर्थाने एक प्रगती करणारा हा नेता आपल्याला लाभलेला आहे. आणि दुसरीकडे काय ना त्यांच्याकडे झेंडा ना अजेंडा, त्यांचं एकच आहे, कट, कमिशन आणि करप्शन. करप्शन फर्स्ट. आपल्याकडे मोदीजींकडे नेशन फर्स्ट. हे फरक आहे, हा फरक आहे. आपल्याकडे अजेंडा आहे देशाच्या विकासाचा, देशाच्या प्रगतीचा.